मी आत्माराम गायकवाड, पत्रकार संरक्षण समिती जळगाव जिल्हा अध्यक्ष. आज पत्रकार संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय विनोदजी पत्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पाचोरा तालुका कार्यकारिणी ही जाहीर करण्यात आली. यावेळी पाचोरा येथील विश्रामगृहामध्ये आज ही बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीत तालुका अध्यक्ष म्हणून हेमशंकर तिवारी यांची एकमताने निवड करण्यात आली. तसेच उपाध्यक्ष म्हणून राजेंद्र पाटील यांची निवड करण्यात आली. त्यानंतर सचिव म्हणून सुनील लोहार यांची निवड करण्यात आली. सहसचिव म्हणून शिवाजी सुतार, कार्याध्यक्ष म्हणून बाबूलाल पटेल, सल्लागार म्हणून किशोर लोहार, तसेच ग्रामीण कार्यकारिणी देखील यावेळी जाहीर करण्यात आली. ग्रामीण तालुका अध्यक्ष म्हणून रावसाहेब पाटील, उपाध्यक्ष म्हणून संजय तुकाराम परदेशी, सचिव म्हणून रोशन जैन, तसेच पाचोरा शहर कार्यकारिणी देखील यावेळी जाहीर करण्यात आली. पाचोरा शहर कार्यकारिणीचे अध्यक्ष राहुल शिंदे यांची देखील एकमताने निवड करण्यात आली. अशा पद्धतीने तालुका, ग्रामीण व शहर अशा तीन भागामध्ये या पत्रकार संरक्षण समितीच्या पदाधिकाऱ्यांची एकमताने निवड करण्यात आली. यावेळी सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करण्यात आले व पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.